सामान्य नागरिक राजकीय नेत्यांकडे आपल्या अनेक तक्रारी घेऊन येत असतात. त्यांचं निवारण व्हावं ही प्रत्येक सामान्य नागरिकांची आशा असते. नेत्यांकडून त्यांना कधीतरी आश्वासन देखील मिळते, परंतु कधीकधी सामान्य नागरिकांच्या मागण्या या अशा असतात की त्यांना नेमकं काय उत्तर द्यावं हे देखील नेत्यांपुढे मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतो. आणि असाच काहीसा प्रकार खासदार Supriya Sule यांच्या बाबतीत घडला आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके, News 24 Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अनेकदा शहरातील राजकारणी खेड्यापाड्यात गावांमध्ये जातात तेव्हा तिथली माणसे, रहिवाशी आपल्या समस्या त्यांच्यापुढे मांडत असतात. वीज, रस्ते, पाणी, कचऱ्यांचं व्यवस्थापन यांसारख्या अनेक समस्यांची गाऱ्हाणं सामान्य नागरिक हे नेते मंडळींपुढे मांडतात आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न देखील करतात. पण आगळी वेगळी समस्या पुण्यातील एका वृद्ध महिलेने थेट खासदारांकडे मांडली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या तसेच खासदार Supriya Sule या सध्या पुणा दौऱ्यावर होत्या आणि त्यांच्या बाबतीत एक अजब प्रकार घडला आहे. एका पुणेरी आजीने खासदार Supriya Sule यांच्याकडे एक अजब मागणी केली. त्यांच्या या मागणीमुळे सगळे चक्रावले आहेत. विशेष म्हणजे Supriya Sule यांनी आजीबाईंची तक्रार संपूर्ण नीट ऐकून घेतली आणि तुमच्या मागणीचा विचार करते असं आश्वासन देखील यावेळेस Supriya Sule यांनी आजीबाईंना दिलं. सध्या सोशल मीडियावर त्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका आजीबाईंनी आपली तक्रार थेट खासदार Supriya Sule यांच्याकडे मांडली. आजीबाई म्हणतायत की, माझी एक तक्रार आहे. आम्ही म्हातारी माणसं घरी TV बघतो, एवढे पैसे भरायचे आणि जाहिरातीच पाहत बसायच्या का, असा प्रश्न यावेळेस आजीबाईंनी केला. 10 मिनिटांचा कार्यक्रम असतो आणि बाकीची 20 मिनिटं फक्त जाहिरातीच असतात. कुठे तक्रार करू हेच मला समजेना. आजीबाई पुढे म्हणाल्या की योगायोगाने तुम्ही आलात त्यामुळे मला जरा बरं वाटलं. याच्यावर तुम्हाला काहीतरी करता आलं तर बघा, थोडी मेहरबानीच होईल, कारण आमचा वेळ जात नाही. यावर Supriya Sule यांनी त्यांची संपूर्ण प्रश्न त्यांचा हा ऐकून घेतला आणि त्या म्हणाल्या की मी यावर काहीतरी नक्कीच मार्ग काढेल. तक्रारींचं निवारण करण्याचं आश्वासन देऊन Supriya Sule या तेथून पुढे निघाल्या. मात्र आजीबाईंची ही मागणी ऐकून Supriya Sule यांच्यासह आजूबाजूच्या लोकांनाही हसू काही आवरले नाही. परंतु आता आजीबाईंची ही तक्रार Supriya Sule नेमकी कोणाकडे मांडणार आणि कशी सोडवणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचे असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.